हॉटेलला जीरा राइस खाताना बऱ्याचदा म्हणजे कित्येक लोकांच्या मनात हा विचार येत असेल आहे की इतका मोकळा मोकळा असा जीरा राइस हा कसा बनत असेल बरं, आणि याचा एक शीतही मोडलेला नाही. तुमच्या देखील मनात असा विचार येतच असेल ना? पण तुम्हाला माहिती आहे का की याकरता काही असं प्रमाण इथे आपल्याला वापरावं लागतं, शिवाय काही टिप्स इथे या आपल्याला फॉलो करायच्या राहतात. तर अगदी हॉटेलसारखा अगदी मोकळा लांबसडक असा जीरा राइस आपल्याला कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत आज आपण होमशेफ रेसिपीजला. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी घेतलेला आहे एक कप एवढा तांदूळ. इथे आपण जो बिर्याणी करता म्हणून जो तांदूळ वापरत असतो ना, असा लांब दाण्याचा, तो तांदूळ इथे मी वापरते आहे आणि तांदूळ जुना असणं अत्यंत आवश्यक आहे. यानंतर आता आपण तांदूळ जो आहे ना छान स्वच्छ असा दोन पाण्याने धुवून घेऊ. धुताना एक लक्षात असू द्या की अगदी असं चोळून अगदी असं धुवायचं नाही, नाही तर याचे जे दाणे आहेत ना ते मोडायची शक्यता असते. अगदी हलक्या हाताने असं मी दोन पाण्याने हा जो तांदूळ आहे स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तांदूळ असा बुडेल इतपत मी याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहे आणि कमीत कमी याला वीस ते पंचवीस मिनिटं आपण ह्या तांदळाला ना ह्या पाण्यामध्ये ना असंच भिजू देऊया. ही अत्यंत आवश्यक स्टेप आहे, ती अजिबातही स्किप करू नका. इथे आता वीस ते पंचवीस मिनिटं झाल्यानंतर मी एका पॅनमध्ये घेतलेलं आहे दीड ते दोन टेबलस्पून एवढं तूप. हवं तर तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता, पण तुपाने जीरा राईसला खूप छान अशी ना चव येत असते, म्हणून मी इथे तुपाचा वापर करते आहे. तूप नीट असं तापलं की यामध्ये आता आपण टाकणार आहोत दीड चमचे एवढे जिरं. जिरं छान आता आपण थोडंसं असं फ्राय करून घेऊया नीट असं. आणि एक कलमीचा तुकडा, कलमीचा तुकडा टोटली ऑप्शनल आहे, दुसरे खडे मसाले असे टाकायची काही एक आवश्यकता नाही आहे. आणि यानंतर आता तांदूळ जो आपण भिजत घातला होता ना त्याचं पूर्ण पाणी निथळून फक्त तांदूळ जो आहे ना आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आणि अगदी हलक्या हाताने याला एकदा जरासं असं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा मिनिटं मी याला असंच ठेवलेलं आहे. आणि यानंतर यामध्ये टाकून घेते आहे चवीपुरती एवढं मीठ आणि दीड कप एवढं गरम पाणी. इथे गरम पाण्याचाच असा वापर इथे आपल्याला करायचा आहे. आणि एक कप तांदळाला दीड कप पाणी अगदी असं पुरेसं आहे. एकदा पुन्हा एकदा हलक्या हाताने याला असं नीट असं मिक्स करून घेते आहे आणि झाकण झाकून यावरती दहा मिनिटं अगदी मंद आचेवरती आपण याला होऊ देऊया. पण त्या मधामध्ये ना एकदा झाकण काढून ना मी याला अगदी हलक्या हाताने कडेकडेनी असं एकदा मिक्स करून घेणार आहे. बघा अगदी कडेकडेनी आपल्याला अगदी हलक्या हाताने असं नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा यावर झाकण झाकून पुन्हा आपण याला मंद आचेवरतीच असं होऊ देऊया.
इथे आता दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून घेऊया आणि एकदा चेक करू की तांदूळ नीट असा शिजलेला आहे की नाही म्हणून. बघा, अगदी छान असा व्यवस्थित असा तांदूळ नीट असा शिजलेला आहे. इथे आता आता काय करताना याला मी मिक्स करणार नाही. इथे आता मी गॅस केलेला आहे बंद. यावरती झाकण झाकून देऊया आणि दहा मिनिटं याला असंच असू देऊया. आता लगेच मिक्स करायचं नाही, नाही तर ना याची शीतं जी आता मोडू शकतात. दहा मिनिटं झालेली आहेत. आता बघा, इथे थोडासा असा कोथिंबीर असा मी घालते काय. आणि इथे आता भाताची वाफ देखील आता निघून गेलेली आहे. आणि यानंतर आता म्हणजे की दहा मिनिटं थंड झाल्यानंतर आता आपण याला ना एकदा असं हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि बघा, दिसतोय ना अगदी असा मोकळा मोकळा छान असा आणि लांबसडक असा छान असा हा भात, एकही शीत इथे अजिबातही मोडलेला नाही आहे. शिवाय असे भाताचे जसे असे ढेले असे बनतात तसे देखील बनलेले नाही आहे. अगदी मोकळा असा हा छान असा जीरा राइस इथे बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला देखील असाच जर जीरा राइस बनवायचा असेल आहे घरच्या घरी तर सांगितलेलं पाण्याचं अगदी योग्य असं प्रमाण, शिजवण्याची योग्य अशी पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, म्हणजे की घरी अगदी तुम्ही बनवू शकता हॉटेल स्टाईल जीरा राइस. बघा, छान मस्त असा हा जीरा राइस बनवून तयार झालेला आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.